Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढील 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्या. पुढील 4 आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना जारी करा. सप्टेंबर पूर्वी निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करा, सुप्रीम कोर्टाचा राज्य सरकारला आदेश. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्याच्या आत घ्या. निवडणूक अधिसूचना पुढील आठवड्यात जारी करा आणि सप्टेंबर 2025 पूर्वी निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करा, असा आदेश सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला दिले आहेत. सन 2022 पूर्वी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कार्यकाळ संपलाय, त्यांच्या निवडणुका जुन्या ओबीसी आरक्षणानुसार घेण्यात येतील. राज्यातील प्रशासक नियुक्त असलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत यांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान निवडणुका घेण्यासंदर्भात आम्हाला कुठलीही अडचण नसल्याची माहिती राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टाला दिली आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.